वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. पोभुर्णा तालुक्यातील जुनगाव वैनगंगा उपनदीला पुराच्या पाण्याने वेढले, शेतकऱ्यांचे अनेक शेतमालाचे नुकसान. जुनगाव वैनगंगा उपनदीला पुराच्या पाण्याने वेढले गेल्याने सभोवताली पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. संततधार मुसळधार पाऊस आणि गोसेखुर्द धरणाचे पाणी वैनगंगा नदीला सोडले गेले असल्याने नदी फुगली आहे. वैनगंगा उपनदीचे पुराचे जुनगाव, देवाडा बुजुर्ग, पिंपरी, देशपांडे, घाटकुळ, गंगापूर टोक इत्यादी गावातील शेती शिवारात घुसले असून शेतकऱ्यांचे धानाचे पोरे, कापूस, अन्य शेतमालाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याची बाब आता समोर येताना दिसत आहे. नदीला पूर परिस्थिती ओढवली गेली असल्याने काही शेतकऱ्यांचे मोटर पंप, पाईप वाहून गेल्याची माहिती हाती आली आहे. तेव्हा शासनाने याकडे लक्ष केंद्रित करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून केली जात आहे. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी विकास शेडमाके.
हा, अ, देवाडा बुजुर्गला वैनगंगा उपनदीला पूर परिस्थिती निर्माण झाल्यानं हे लोक बग्यांची गर्दी म्हणजे लोक पाहण्यासाठी पूर परिस्थिती आलेली आहे. तुम्ही देवाळा बुजुर्गचे का सर्व लोक? अच्छा, काय या पुराच्या पाण्यामुळे काय शेताचं नुकसान झालं का तुमचं?
मोटारी गेल्या.
शेतीचे नुकसान झाले. माझी मोटार बाबरीच्या झाडाला बांधून होती तर बुडासहितच चालला गेला.
अच्छा अच्छा.
रेंज पाईप आहे, तेरा पाईपाचा रेंज पाईप आहे.
हा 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 हा.
पाचची मोटार आहे. आणि केबल वाढलू नदीतून, फक्त केबल झाला, केबलही तुटून गेला.
पाईप गेले म्हणजे दहा पाईप.
बरं, सध्या स्थितीमध्ये आता काय काय शेत शेतपिकं काय काय शेतमाल काम करून आहे तुमचं?
शेतीचा पुरे परे बुडले, आवक्या बुडले आहेत.
हा हा.
बहुत नुकसान झाले आपली.
कपाशीचं पीक वगैरे आहे? कपास, तूर वगैरे आहे का शेतात?
नाही, पुरा पुराणं डुबून आहे.
पूर्ण डुबून आहे.
हा.
आणि पुराचं पाणी अं, अक्षरशः पूर्ण शेतामध्ये गेलं आहे तुमच्या.
पूर्ण शेतामध्ये गेला आहे.
आणि नुकसान का- किती प्रमाणात आहे?
शंभर टक्के म्हणलं तरी चालेल नुकसान.
पराठी परा, पराठी परा दोन्ही गेले आणि दहा पाईप गेले आहे. नदीच्या मेऱ्याला ठेवलो.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.